नमस्कार मंडळी, आम्ही सासू सुना आता बटाटे वडे बनवणार आहोत. आम्ही आता पहिले बटाटे उकडून घेतले.
ते असं असं दाखवतात ती.
बटाटे वड्यांसाठी लागणारं आता आम्ही बेसन तयार करून घेतोय. बेसन घेतलंय, त्यात थोडं मीठ टाकतोय चवीनुसार. त्यात आता थोडं पाणी टाकून मस्त फेटून घेणार आहोत.
फेटून घेतलं ना का अशी गुड्डी नाही होत ना.
हम्म. ते आपल्याला जास्त पातळ पण करायचं नाही, जास्त घट्ट पण करायचं नाही. आई कमी नाही होणार ना?
नाही, तुला वाटतं का कमी होईल?
असं वाटतं थोडं.
नाही, टाकू तेवढं पण थोडंसं. हं? एक चमचा घेऊ का?
हां.
बटाटे अर्धा किलोच आहेत ना.
हां.
बस.
हां.
मीठ पण थोडं टाकायला लागेल. ठेवू साईडला.
हां, असं करा ना ते. नाही म्हणजे हां. आता हे आपण बेसन तयार करून घेतलंय, याला थोडा वेळ आपण असंच झाकून ठेवूया. आमचे बटाटे आता उकडून झाले.
हम्म.
आता आई मॅश करून घेत आहेत.
हां, बटाटे बारीक फोडली ना तर वड्याला चव येते ना.
अरे धनगरा हे गावात आहे धनगरासारखा बोलायचा, किसून घेतात.
असा नाही, किसून कशाला, किसून नाही जरा,
अच्छा, किसून घेतो. इथे आमचे बोलतायत किसून घ्यायचं.
किसून नको.
कोकणचं बोला, कोकणी बोला, धनगरा बोला.
गावरान वडं सांग ना.
गावरान वडे.
आई झाले?
हो झाले. आता आपण अशी जरी चटणी टाकली ना तरी जमेल, नाही तर मग फ्राय करून घ्यायची.
या चटणीत काय टाकलं आई?
अद्रक लसूण, मिरची ही कोथिंबीर.
ठेचा बनवून घेतलाय.
हां, ठेचा बनवून घेतला आहे. ठेचा बनवल्यावर कशी चव येते ना. आपले बटाटे आधीच गोड असतात ना.
हो.
तेल थोडंच टाकायचं, कारण का बटाट्याची भाजी तेलकट नाही जास्त होत.
आता आई हो. तेलात आता आई मोहरी टाकणार आहे.
तेल जास्त टाकलं ना तर तेलकट होतात ना वडे. तेल आधी तापून द्यायचं, नंतर मग मोहरी टाकायची. कढीपत्ता पण चविष्ट लागतो. मोहरा टाकला ना तर आपण हे ठेचा बनवून घेतले ना, तो ठेचा त्याच्यामध्ये टाकायचा.
हम्म. हां, म्हणजे तो तिखट थोडा कमी होईल.
हां, आपल्याला जसं तिखट पाहिजे तसं टाकायचं.
त्याच्यात आता आई थोडी हळद टाकणार आहेत.
हळद थोडीच टाकायची,
जास्त हळद टाकली तर बटाटे करवट लागतात.
करवट लागतात ना.
बटाट्याची आपली भाजी थोडीशी करवट होईल.
तेल मुद्दाम कमी टाकले मी, कारण तेलकट होतात ना वडे.
मस्त वास सुटलाय.
आधी आपण बटाट्यामध्ये मीठ घातले ना, चवीनुसार मीठ टाकायचं.
हो. ठसका सुटलाय त्या मिरचीने. आई कोथिंबीर.
कोथिंबीर तेलातच टाकायला पाहिजे ना.
हो. मस्त आमची आता भाजी बनवून झाली आहे बटाट्याची. याचे आम्ही आता असे गोल गोल गोळे बनवून घेणार आहेत.
मस्त असे गोल गोळे बनवून घेतोय. आमचे आता हे गोळे तयार करून झाले आहेत बटाटे वड्यांचे.
आता मगाशी जे पीठ ठेवलं होतं ना,
ते पण मस्त आता तयार झाले.
छान झाले ना पीठ,
थोडंसं
बरोबर आहे ना? असं एकदम पण पातळ पीठ केलं ना तर मग कसं तेलामध्ये ते हे होतं.
आता आमचं सगळं रेडी झालं आहे. आम्ही आता फक्त तळणार आहे वडे.
तेल किती पाहिजे बघ. नाही टाकू का अजून?
नाही बस लागलं तर घेऊ. आता हे तळतायत वडे.
तीन तीन सोडले.
जास्त पण गर्दी करायची नाही, नाहीतर ते एकमेकांना लागतील. मस्त असे वडे काढलेत आम्ही. आता बाकीचे पण काढून घेतो. पिठात आम्ही एक गोष्ट विसरलो होतो, सोडा टाकायचा,
सोडा पण जास्त प्रमाणात टाकायचा नाही,
नाहीतर तेल जास्त घेतं ना आई.
तेल जास्त घेतं. आणि सोडा कसा आपल्या तब्येतीसाठी पण खराबच असतो ना तो.
हां
मग आपण बाहेर खायला गेलो तर सोड्याचंच असतं ना.
हो ना.
मग आपण घरी खायचं बोललं तर सोडा कमीच टाकायचा किंवा नाही टाकला तरी होतो.
मस्त आमचे आता सगळे वडे पण तळून झाले. वड्यांसोबत आम्ही असा चुरा पण तयार करून घेतलाय, खुरपूस.
चटणी बनवा.
आता याची चटणी बनवून घेणार आहे.